चलो.
चल, तर चला, सुरू झाली तयारी. आणि आज ना आहे माझं हळदी कुंकू. तर ह्या वर्षी महिनाभर हळदी कुंकू होतं, त्याच्यामुळे ना खूप असं रिलॅक्समध्ये सगळ्यांचंच हळदी कुंकू चालू आहे, तसंच माझंही झालं आहे. महिनाभर बसले बसले आणि आज म्हटलं आता शेवटचा दिवस आहे, उद्या शेवटचा दिवस आहे, पण आज करूनच घ्यावं म्हणून तयारीला लागले. सगळं एवढं सामान सजन मला आणून दिलं. याच्यात फ्लावर आणलेत, याच्यात काय आणले, हे तीळ, तिळाच्या वड्या, त्यानंतर ही पण तिळाची वडीच आणली आहे, पानं आणि हे सगळं डेकोरेशनचे आयटम वगैरे काढलेत. आता मला सगळं तयारीला लागायचंय. उशीर नाही झाला, एक तास आहे माझ्याकडे. एक तासात सगळं आवरून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळानं. आणि काय झालं याच्या मागची सगळी कहाणी वगैरे मी तुम्हाला परत व्हिडिओच्या शेवटी सांगते, कारण आता सांगत बसले खूप घाई गडबड होणार आहे. चार वाजलेत, मी आणखी व्हिडिओ स्टार्ट केला नव्हता, थोडीशी टेन्शनमध्ये होते. काय टेन्शन हे ते सगळं शेअर करणार फक्त शेवटी. तर चला आता एकतर घर स्वच्छ असतं, सगळं व्यवस्थित असतं आणि आत्ताच मी घर एवढं छान डेकोरेट केलं, त्याच्यामुळे मला घरात जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे. फक्त थोडेसे डेकोरेशनचे आयटम वगैरे हे सगळीकडे सेट करायचे, तेवढ्यापुरतं ते फक्त मला आवरावं लागेल बस.
आणि आणि गाईज, तुम्हाला माहिती का, मी मम्मीला हेल्प करायसाठी आता अभ्यासाची सुट्टी घेतली आहे.
बाकी हां, ओले बापले, सुट्टीच घेतली डायरेक्ट.
हम्म.
चालेल, thank you.
तरी पण गाईज, माझी फर्स्ट बुक संपली, सेकंड बुक चालू आहे.
बर हो, पण ते तसे का नाही आणले ते मोठे कोणते असतात ते लांब काड्या, ते फ्लावर पॉटमध्ये आपण ठेवतो ते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs> एवढा कडक आहे नाही हो, हे फुटलं की माझ्याकडनं. हम्म, लवकर या.
इथं डॅडी आता ऑफिसला जाणार आहे ना, आम्ही तयारी करणार आहे.
हम्म
बाय डॅडी.
बाय बच्चा.
इथं मम्मा करायला शूटिंग.
हम्म
तर
हम्म लवकर दाखवायला
तर इथं मम्मा रांग असं करायली आहे. तर या जरा बघा किती भारी वाटतंय ना.
वाटतंय का
हम्म.
तुला? वाटतंय?
हा, लय भारी आहे.
Thank you.
कधी बी तुम्हाला कधी नीट करायची असली भारी तर अशी तर बिलकुल कराच.
चालच का?
हा, क्योंकि लय भारी वाटतं.
बस का?
हाँ, आज आज मैं दिखाने वाला हूँ आपको सबसे भयानक मेरी ड्राइंग. तो यहाँ पे मैं जरा कैमरा बदल देता हूँ, बंद कर. गाइस, तो आप देखिए मेरी मेहनत का फल. ये देखिए यहाँ पे लिखा है. आणि हे बघा कसं भारी वाटतंय. मला तर लयच भारी वाटायले हे. हे बघा किती भारी आहे. वो बोलते हैं ना, मेहनत का फल सबसे मीठा होता है. मुझे भी मेहनत का फल मीठा मिला है.
आणि अशा प्रकारे आवरलं. हेअरस्टाईल एवढा करायचा प्रयत्न केला पण केसच सेट होईनात आणि जसे सेट करू तसे मला आवडेनात. <laughs> किती वेळ झाला झटले झटले, शेवटी वैतागून मोकळे सोडले. सगळी तयारी झाली, ऑल सेट. आणि इकडे ना नाश्त्यासाठी वडापाव पण आलेत. भीती होती, ते सगळं तुमच्यासोबत नंतर शेअर करते. तर वडापाव पण येऊन गेले, त्यानंतर सगळी तयारी पण झाली. चला तर वडापाव काय करते, इथे आणून साईडला ठेवते. प्लेट्स वगैरे व्यवस्थित तिथे ठेवते. ताट पण रेडी केलं आणि मी वाणात देण्यासाठी असे हे कुल्लड आणलेत. तिथे मस्त ते मेणबत्त्या ठेवल्यात. तिथे छोटंसं एक डेकोरेशन केलं आहे, तिकडे केलं आहे, पूर्ण दाखवते एकदा.
आणि ना छोटंसं हे चोकर घातलंय, लॉंग मंगळसूत्र, हातात बांगड्या लकीली मॅचिंग भेटल्या त्याच्यामुळे बांगड्या घातल्या. आणि संक्रांतीला काळी साडी असावी, संक्रांती दिवशी तर काळं घालायचं नव्हतं म्हणून म्हटलं आज हळदी कुंकवाचं घालावं. तर गेल्या वर्षी संक्रांतीला ही साडी घातली, ती आज हळदी कुंकवाला घातली आहे. तर अशा प्रकारे ही साडी, आणि ही साडी ना शिवायच्या बारशाची आहे, शिवाय आठ महिन्याचा होता तेव्हा घेतलेली आणि त्यावेळेस खूप ही साडी आवडत होती कारण याचं कलर कॉम्बिनेशनच एवढं सुंदर होतं. तर आज दिसली तर म्हटलं चला आज हीच घालावी. आणि शिवायचा लुक, शर्ट किती शॉर्ट झालाय पण ऐकच ना, आज हा शर्ट पाहिजे त्याला घालायला. आणि जे गेस्ट येतील त्यांचं स्वागत करणार आहे शिवाय असं बासरी वाजवून. <laughs> आणि सगळं आवरून वगैरे झाले, आता गेस्टची वाट बघत बसलोय मी आणि शिवाय. तर सव्वा सहा होत आलेत. एक मिनिट फोन. हळदी कुंकू करायचं करायचं महिना गेला आणि मी खूप उशीर केला. रोज करू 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 आमचं असं ठरलं होतं मी आणि माझी फ्रेंड साधना की आम्हाला दोघींना एकत्र करायचं होतं. आणि कधी ती गावाला जात होती, कधी मी गावाला जात होते. परत ती दहा पंधरा दिवस झाले खूप आजारी पडली आहे, त्याच्यामुळे पण मग राहिलं. पण आता एकच दिवस राहिला आहे, मग म्हटलं की मी घरी करून घेते माझं माझं छोट्या पद्धतीत, कारण इथले सगळे ना आम्ही सगळं हे करणार होतो. मनात जे हळदी कुंकू करणार होतो ते तिच्या घरी करणार होतो आणि तिचं घर सगळ्यांना सापडतंय नाही सापडत, म्हणून मी म्हटलं की मी माझ्या इथल्या आसपासचे जे माझ्या ओळखीचे आहेत त्यांच्यासाठी मी घरी छोटंसं हळदी कुंकू ठेवते आणि नंतर मग आपण मोठं करूया असं ठरवून मी आज हळदी कुंकाचा घाट घातला. आणि नेमकं आज पूर्ण धाराशिव बंद आहे, काल पण बंद होतं आणि आज पण बंद आहे. तर एवढ्या अडचणी आल्या एक एक सामान शोधण्यासाठी, कुठं पान भेटत नव्हतं, सुपारी भेटत नव्हती. त्यात पुन्हा ना मी वडापाव आणायचे ठरवले तर वडापावचे सगळे शॉप बंद, आणि ते बंद होतं. आणि मग आता काय करायचं काय करायचं, मला तर खूप जास्त टेन्शन आलं होतं. पण संजय बोलले होते काळजी करू नको, मी कुठून ना कुठून तुला अरेंज करून देतोच. आणि खरंच झालं त्याप्रमाणे त्यांनी कुठून तरी अरेंज करून दिले, नाहीतर मला एवढं टेन्शन आलं होतं काय करावं समजत नव्हतं. आयत्या वेळेला मग मी ठरवलं होतं की आता काही नाही, काही नसेल तर मी सरळ पोहे करणार, कारण दुसरा ऑप्शन नाही आहे. दूध मसाला दूध करावं तर दूध भेटणार नाही, त्यानंतर पावभाजी करावं तर साहित्य भेटणार नाही. घरी मी काल ठरवलं होतं की इडली किंवा इडली ढोकळा असं करावं, पण संजय बोलले एवढ्या जास्त प्रमाणात करायचं आहे, कशाला टेन्शन घेते, बाहेरून काहीतरी आणूया. त्याच्यामुळे मी शांत बसले, काहीच तयारी केली नाही. आणि आयत्या वेळेला कळलं की आज हे सगळं बंद आहे. बापरे, एवढ्या टेन्शनमध्ये होते, त्याच्यामुळे व्हिडिओ पण लेट सुरू केला आणि पाच वाजेपर्यंत मिळतंय की नाही मिळतंय की नाही ह्या सगळ्या टेन्शनमध्ये होते. पण thank God, देवाचीच कृपा, अरेंज झालं आणि आता सगळं ठरवलं त्याप्रमाणे झालं. डेकोरेशन वगैरे पण ह्या वर्षी जास्त काही केलं नाही आहे, रांगोळी वगैरे बाहेर घातली नाही आहे, कारण ना मी ते रांगोळीचं छोटंसं काय बोलतात स्टिकर चिटकवलं आहे, म्हणून तिथं रांगोळी काढता येत नाही, त्याच्यामुळे रांगोळीच्या भानगडीत पडले नाही. फक्त फ्लावर दोन तीन ठिकाणी मस्त अरेंज करून ठेवलेत. तर चला आता मी भेटतो थोड्या वेळानं. शिवाय ना ते सगळ्यांसाठी बघण्यासाठी ठेवले. हां, आता तू सुरू कर. हां बर ठीक आहे.
असं कर.
हां, शिवायची कहाणी.
शिवाची कहाणी.
हां
चिमणी बघायली घराकर, घरातनं पडली क्यूब, क्यूब रस्त्यावर पडली.
हां,
शिवाची कहाणी झाली.
अशी कहाणी त्यानं तयार केली आणि ते माझ्याकडनं लिहून घेतलं पलीकडे आणि ते तसं लिहिलं चिमणी.
छान घर काढलंय, चिमणी काढली, क्यूब पडलेलं दाखवलंय बाहेर.
हो, आणि क्यूब. हां, आणि चिमणी बघते त्या क्यूबकडे.
गुड, मस्त.
चिमणी घराकडे बघते, घरात क्यूब पडले त्यामुळे बघते चिमणी.
हो, बर बर ठीक आहे.
घराकडे बघते का क्यूब कडे बघते?
अरे आधी
घराकडे.
घराकडे
आधी क्यूब पडली त्यामुळे चिमणी घराकडे बघितली.
हा, अरे चष्मा नाही रे माझा.
खाली करायला
हो, सार्थक कसं करायचं?
सांगल तो वाचून.
मला खाली करायचं होतं, ते वरच येत होतं.
लहानपणी असंच करायचं सेम, काहीच फरक नाही.
हम्म. आणि एवढी बडबड बडबड सगळं आवरू लागलंय मला.
पर्वतावर बर्फाच्या राशी, दत्तात्रय रावांचं नाव घेते स्नेहलताईंनी ठेवलेल्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा,
छान.
खूप छान.
मंगल माते मंगल माते नमन करते तुला, सुनील रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभो मला. छान. मला आता आठवते का नाही. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न दशरथाचे पुत्र चार, सुधीर रावांनी केला मला सौभाग्याचा आहे. बरोबर आला का?
नाही
नाही नाही, थोडस.
नाही.
चार पुत्र चार बरोबर आहे.
पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे. काय म्हणतं पेशंट आमचं?
छान आहे, छान आहे.
छान आहे. कधी काय होईल सांगता येत नाही, पण आता छान दिसतंय.
येऊ का?
हो हो हो.
शिवान आपण चेस खेळूया.
हा हा, खेळा खेळा. हे काय आहे?
अगर व्हिडिओ बनवून.
जय अंबे जगदंबे, वंदन करते तुला, दत्तात्रय पाटलाचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
मस्त.
वा वा वा.
यांना काय कळलं?
त्याला कुठे आवडलं?
यांना काय कळलं? पण उखाणे कळले, पण
मला एक शब्द पण नाही कळला.
हा, मग काय, वा वा,
मला तर एक वर्ड
आवडलं, पण ते पण ते छान झालं काहीतरी वाटलं ते त्यांच्या मनात.
छान झालं काय तर म्हणून.
कळायचं नसतं ते, आत्ताच गरज नाही तुम्हाला कळायची त्याची.
कळूनच घ्यायचं म्हणून.
है ना?
एवढा छोटा हुशार जास्त चालेल पण त्यानं ना, जास्त हुशार वाटते असं, म्हणजे चंट आहे असा.
हा ते ना दोघं सारखेच आहेत ते.
हम्म. होय.
हा. घरी तेवढं करतात का?
बस का एक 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 एकच बस का मग मी सांगितलंय ना, त्या लक्ष देत नाही,
हा
मम्मा
तुम्ही होय, तुमच्या त्या ह्याच्यावरून या तुम्ही
म्हणजे लक्षात आहे का नाही तुमच्या?
मम्मा मावशी, तसं
त्या ते किती महिन्यासाठी चालल्या?
दोन
नाही.
हा
चार महिन्यासाठी.
हिरो हिरोच्या चिठ्ठ्या बनवायच्या,
हा
हम्म.
त्या त्या हळदी कुंकू तसं चिठ्ठ्या बनवायच्या, एका बाउल मध्ये टाकायच्या, कुणाला तरी म्हणायचं
हा. हम्म. हा
हम्म.
घ्या, त्याच्यात जो हिरो येणार त्याचा डायलॉग बोलायचा, परत तसा
हम्म.
हा
बोट करायचा आणि चिठ्ठी घालून द्यायचा.
बर, तसं करायचं काय?
मग तसं
हा
आम्ही पहिलं असंच करायचं,
कॉलेज हळदी कुंकला तसं केलं होतं.
सगळं वेगवेगळ्या प्रकारचं आणायचं, लोटायचं आणि लोटायचं.
हा हा पण ते ग- नाही बरं वाटत ना चिट्टेवर.
कोणाला मस्त थोडं वेगळं वेगळं वाटतंय ना.
हा, कोणाला एकदमच साध.
मग एखादी साडी ठेवायची, काहीतरी एखादी साडी
मी तर मम्मीला चेस करायला लावणार आहे.
होय,
ठेवायची लक्की, हा एक साडी ठेवायची आणि बाकीचं असंच
बापरे, भारी.
चल चेस खेळूया.
असं मिळून करत होतो पहिला आम्ही.
हा हो, आता पण खूप जण करतात ना असं.
तिघी जण मिळून आम्ही ज्या जोपर्यंत होतो ना आम्ही तिघी,
हम्म.
मावशी, खाली बसा.
एक समोर राहत होते, एक कॉलनीत आम्ही एक त्यांच्या
तुझ्या मांडीवर बसते ना. नाही बस बस बस, मला नाही बसायचं.
एकोणीसशे. मग तिथं त्यांनी बलकूट म्हणत होतं.
बस, मला नाही बसायचं.
अरे माग बघ की जरा.
हा शूटिंग चालू आहे
इंजिनियर
अरे
माझं.
कदम म्हणून ते इंजिनियर होते.
अरे नको घेऊ.
मग ते ते समोर समोर आम्ही आम्ही सगळे तिघी जण खेळायचो आणि गच्चीवर
बस बस बस, मस्ती मस्ती मस्ती. शिवाय
ए चल.
मस्त लाईटिंग वगैरे चार किंवा डेकोरेशन करायचं.
मोय मोय पाटू मोय मोय.
हा मम्माचा उखाणा मी कधी ऐकलाच नाही. त्याला नाही ऐकायचं, जाऊ द्या, त्याला रोज नावच ऐकायचं.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, प्रवीण रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मस्त. थांबले त्याच्यासाठी हो.
लक्षात राहावे.
हा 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 प्यायचंय का त्याला? हा
अं, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अं, बालाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकासाठी खास.
प्याय. छान छान.
थांब, स्टॉप करतो.
चला येऊ.
हो.
दादाने चॉकी दिली तुला तर उद्या मावशी काय करते?
ओई
दादा सोबत खेळतो. दादा सोबत खेळ.
खेळा, चला खेळा खेळा.
दादा बस खाली खेळतो.
<laughs> खेळतो.
चेस
दादा सोबत खेळ ना.
<laughs>
दादा सोबत खेळ.
चेशील काय?
हा काय काय चेस, हा त्याला चेस येईल येईल.
चेशील चेस
<laughs> बच्चा तर छोटू आहे किती.
नुसतं असं करून येतो नुसतं.
आणि आपली फ्रेंड म्हणलं ओळख होईल. आधी तर फक्त मेसेजमध्ये कमेंटमध्ये बोललेलो, आज प्रत्यक्षात भेटलो. कसं वाटलं आमच्याकडे येऊन?
खूप छान.
वाटलं का? मलाही छान वाटलं.
हो, छान.
म्हटलं चला तेवढीच ओळख होईल.
हम्म. बाबू बघ ना, माऊ काय म्हणते ती.
होय, हाय कर ना.
हाय कर सगळ्यांना. हाय हाय से हाय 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 हाय.
हाय अथांग, मी अथांग म्हण ना बच्चा.
तुझं नाव सांग सगळ्यांना, काय आहे तुझं नाव?
हा
अथांग. अथांग.
अथांग. छान वाटलं.
Thank you मला इन्व्हाइट केल्याबद्दल.
अरे तेच म्हटलं आपण किती वेळा म्हणतो भेटू भेटू आणि असं भेटणं होत नाही.
भेट भेटच होत नव्हती आपली.
हो ना, म्हणून मग आज म्हटलं मौका भी है दस्तूर भी है.
बाबू माऊ माऊला हाय कर, माऊला हाय कर बेबी.
चलो छान सा.
हा, मी घेऊ का?
हो, तुम्हीच घेतो का पण?
भाजीत भाजी मेथीची, ते नको का?
नाही, छान आहे ना.
मिसेस माझी प्रीतीची,
मिसेसला नाव असेल ना काहीतरी.
स्नेहल माझी प्रीतीची.
हा का म्हणलं मिसेस तिथं गाळेल जागा भरायचा मी. हा मस्त मस्त छान.
हम्म.
अजून?
आता नेक्स्ट का?
हो चला म्हटलं तुम्ही पण उखाणा घ्या ना एखादा. हम्म. हा हा
नाही येत नाही मला उखाणा.
बरं, छान घेतला. लग्नात कोणता घेतला होता आठवतंय का? आज घेतला होता भाजीचा मेथीचा.
होय, अरे बापरे, खूपच जुना झाला मग.
हो तोच घेतला.
फ्रेश काय घ्यावं लागेल, थांब जरा वाचतोच.
आजकाल काय ते वाचूनच सगळे. हा
गुगलला जरा रीड करून तुम्हाला ऐकवतो जातात. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, टिंब टिंबच्या. अरे इथं भरायचे नाही स्नेहाच्या गळ्यात.
आहो
हा, सॉरी, पुन्हा एकदा.
ते साधनानं आत्ताच घेतलाय टोकन.
प्रेमाने नसेल.
हा
भाजी भाजी मी तिची इथं सुद्धा आला.
आला का? छान आहे तो, आपला राष्ट्रीय उखाणा आहे तो. महादेवाच्या पिंडीवर बेल.
नाशिकची द्राक्षे, नागपूरची संत्री, स्नेहल झाली आज माझी गृहमंत्री.
इतके दिवस कोण होते मुख्यमंत्री? आ चला मस्त, जेवढे सांगितले होते तेवढे सगळे आले. एक दोन.
सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, स्नेहलच्या मेहंदीत माझे नाव. काहीच नाही, गेलंय सगळं उडून.
<coughs> वडापाव फार छान होते. मला भरपूर जणांनी विचारलं कुठून आणले, म्हणलं साहेबांनी जुगाड करून आणले.
हम्म. हो का?
कुठून आणले तर मस्त होते, मस्त मोठे मोठे होते आणि खूप छान होते.
मला पण नाही माहित.
आणि जेवढ्यांना बोलवलं होतं ते सगळे आले, फक्त एक दोन तीन जण राहिले जे की काही कारणास्तव नाही येऊ शकत आहेत आज. तर हळदी कुंकू इथंच झालं असं मी काय म्हणते डिक्लेअर करतोय. खूप मस्त झालं, मजा आली, मला खूप भारी वाटलं. आणि वर्षातून एकच इव्हेंट असतो की आपल्या घरी भरपूर साऱ्या मैत्रिणी येतात.
आता लय भारी. एक होती चिऊ, एक होती काऊ, स्नेहलचे नाव घेतो डोकं नका खाऊ.
<laughs> मस्त मस्त,
इथलाच वाचलाय.
भारी भारी, छान. तर मग तेच मला असं वाटतं वर्षातून एकदाच आपण सगळ्यांना घरी बोलवतो, वर्षातून एकदाच सगळे आपल्याकडे येतात, मग छानच सगळं करायचं असं माझा अट्टहास असतो. आणि काय माहिती नाही पण मला ना हळदी कुंकू ठेवायला खूप आवडतं. का तेच रिझन असेल की आपण परत कुणाची भेट होते नाही होते, आणि वर्षातून सगळे एकदाच घरी तरी येतात, एरवी तर मग काही कारणाशिवाय कोणी कोणाकडे येत नाही. त्याच्यामुळे मग माझं सगळं होतं की मला नाश्ताही ठेवायचा आहे, हळदी कुंकूही छान करायचं आहे. कारण ज्यावेळेस सगळं बाहेर बंद होतं त्यावेळेस मग संजय म्हणले तू काळजी करू नको, तुला सगळं पोहोच केलं जाईल, फक्त तू टेन्शन काय घेऊ नको. कारण मी इतकी टेन्शनमध्ये होतो सकाळपासून, काय करू काय करू, एक तर मला काही पर्याय दिसेना. मसाला दूध करावं तर एवढं दूध नाही, परत पावभाजी हे ते तर काही सगळं सामान घरात आहे असं नाही. आणि त्याच्यामुळे मी एवढी टेन्शनमध्ये एक दोन आचार्यांना फोन केला तर ते बोलायचे पन्नास वडापाव घ्या नाही तर शंभर घ्या, तीस करायला परवडत नाही, तीस सांगितले होते ना मी.
हम्म.
मग शेवटी यांनी काहीतरी जुगाड केला आणि अरेंज केलं, भारी वाटलं ते. हे वरचं सगळे म्हणायला लागले एवढं का टेन्शन घेतलं, त्याचं काय असतं, मग हळदी कुंकूच द्यायचं नुसतं. म्हटलं नाही, एकदाच असतं, त्याच्यामुळे मला भारी वाटतं असं सगळ्यांना करायला. आणि चला दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी
आणि आणि शेवटचा मी एक उखाणा घेतो, अं, एकदम क्लासिक आहे.
हम्म बरं झालं आज तुम्ही भरपूर उखाणे घेतलं, मी एक पण घेतला नव्हता. <laughs> माझे कसं
ढिगभर चपात्या किती पटापटा लाटतेस, ढिगभर चपात्या किती पटापटा लाटतेस, स्नेहल तू मला सुपरवुमन वाटतेस.
<laughs> भारी होता, भारी होता, thank you. <laughs> तर चला किती वाजले, साडेनऊ वाजलेत आणि आम्ही असंच बसलोत. वडापाव तीस सांगितले होते, त्यातले आणखी सात आठ वडापाव तसेच शिल्लक आहेत. संजयला जेवायचं नाही आहे आता, मी वडापावच खाणार आहे, शिवायनं मगाशीच खाल्ला. आज मग डिनर स्किप, काही करायची गरज नाही. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय एव्हरीवन.
जे होतं जसं होतं ते सगळं चांगलं आणि चा जे होतं ते चांगल्यासाठीच म्हणायचं. इतक्या दिवस गेले, आज करू उद्या करू. एकतर हळदी कुंकू ह्या वर्षी महिनाभर असल्यामुळं सगळ्यांकडेच असं असेल आळसाचं वातावरण, आज करू उद्या करू करत करत मी आज शेवटी पंधरा तारखेला केलं आणि फायनली सगळं व्यवस्थित झालं. भारी वाटलं. एक टेन्शन होतं, दडपण होतं डोक्यावर, करायचं करायचं. तर मला प्रियंकाताई बोलल्याच होत्या घोकण्यापेक्षा एकदाच तू करून टाक, पण ठीक आहे आज झालं.